नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दुसरा टप्पा एक याबाबत महत्वाची सूचना आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट मार्फत जर स्वप्रमाणपत्र केलं असेल आणि अशा विद्यार्थ्यांची निवड या मुलाखतीशिवाय या लिस्टमध्ये आलं असेल तर अशा विद्यार्थ्यांचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट चेक करण्यासंदर्भातलं एक अंतर्गत प्रशासनाचं परिपत्रक आपल्याला भेटलेलं आहे. मग हे परिपत्रक काय सांगतंय, ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट बाबत ईडब्ल्यू एस चे निकष काय आहेत, चूक झाल्यास काय कारवाई होणार, म्हणजे काय, काही विद्यार्थ्यांचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट बसत नसताना सुद्धा त्यांनी ईडब्ल्यू एस मधून जर फॉर्म भरला असेल तर अशा विद्यार्थ्यांवरती कारवाई होऊ शकते. मग कारवाई काय होऊ शकते, निवड रद्द होऊ शकते का, या संदर्भात या परिपत्रकामध्ये काय सांगितलंय शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी ह्या लिस्टमध्ये आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांनी स्वप्रमाण करताना, स्वप्रमाणपत्र करत असताना, सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना ईडब्ल्यू एस मध्ये बसत नसताना सुद्धा ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरला असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही कदाचित कारवाई होऊ शकते. त्या संदर्भातलं परिपत्रक आहे. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं येणाऱ्या टीईटी साठी, ज्याला आपण पेपर वन पेपर टू होतो, या पेपरची परिपूर्ण तयारी करून घेणारी आपली बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालू झालेली आहे. ह्या बॅचची फी फक्त दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांनाच हा डिस्काउंट ऑफर आहे. यामध्ये पूर्ण सिलेबस ओरिएंटेड तुम्हाला लेक्चर आहे, पीडीएफ नोट्स आणि टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. बॅच घेण्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्टली परचेस करू शकता. काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. अठरा जून दोन हजार पंचवीस हे गेलेलं परिपत्रक आहे, शिक्षण विभागाकडनं गेलेलं आहे. कुणासाठी गेलं आहे? माननीय आयुक्त महानगरपालिका, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषदा, त्यानंतर शिक्षण निरीक्षक दक्षिण उत्तर पूर्व बृहन्मुंबई, मुख्याधिकारी नगरपालिका नगर परिषद, अध्यक्ष सचिव संबंधित खाजगी शैक्षणिक संस्था आणि मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या सगळ्याच संस्था. विदाऊट इंटरव्ह्यूची आता लिस्ट लागली आहे. त्या लिस्टमध्ये ज्या ज्या संस्थेचं नाव आहे, ज्याच्या अंतर्गत ही भरती होणार आहे, त्या सगळ्याच संस्थांना, सगळ्याच झेडपींना, सगळ्याच शिक्षण विभागाच्या डिपार्टमेंटला हे लेटर गेलेलं आहे. लेटरचा विषय तुमच्या समोर देतो मी. विषय आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी म्हणजेच दोन हजार बावीस अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीसाठी शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या सामाजिक आरक्षणाची पडताळणी करण्याबाबत आणि त्यातली त्यात ईडब्ल्यू एस बाबत मोठा रोल इथे असणार आहे. यात काय सांगितलंय, एक एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो बघा. यात त्यांनी सांगितलंय, उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पदभरती अंतर्गत एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी उमेदवारांची शिफारस यादी पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली. यस, लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आहे, आली लिस्ट प्रसिद्ध करण्यात. पुढे सांगितलंय, शासन निर्णय सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा निर्णय काय होता, तर ह्या निर्णयामध्ये सांगितलं होतं सरळ सेवा भरतीमध्ये सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग म्हणजेच social and economical backward class S C B C वर्गासाठी दहा टक्के आरक्षण विहित करण्यात आले. कधी आले? हा दुसरा टप्पा म्हणजे पहिला टप्पा झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याच्या अगोदर हे एस सी बी सी लागू झालं. मग एस सी बी सी लागू झालं, दुसऱ्या टप्प्याला लागू होतं ते. मग एस सी बी सी कोणाला लागू होतं? तर एस सी बी सी open मधल्या मराठा कॅन्डिडेटला लागू होतं. म्हणजे ओपन मधले मराठा कॅन्डिडेट हे एस सी बी सी मधनच जायला पाहिजे होते. जर असे उमेदवार आहेत जे ओपन मध्ये मराठा होते मग तरी पण ते एस सी बी सी ला लागू होत असताना ईडब्ल्यू एस मधून गेले असेल तर अशा उमेदवारांची येणारी भरती किंवा नियुक्ती तिच्यावर टांगती तलवार असू शकते. काय सांगितलं तुम्हाला सांगतो. पण ते ओपन मध्ये जाऊ शकत होते, पण उगाच त्यांनी ईडब्ल्यू एस घेऊन टाकलं, कारण ईडब्ल्यू एस साठी जे विद्यार्थी पात्र त्यांनीच ईडब्ल्यू एस आरक्षण घ्यायला पाहिजे. असं कधी होईल का की एखादा कॅन्डिडेट आहे ओबीसी, म्हणजे एक कॅन्डिडेट आहे ए नावाचा कॅन्डिडेट आहे आणि हा ओबीसी आहे आणि हा ओबीसी असताना सुद्धा वेन की येण्या प्रकारे तो एस सी मधून जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. अगदी तसंच आहे, एक कॅन्डिडेट आहे आणि ह्या कॅन्डिडेट फक्त ह्या हा कॅन्डिडेट फक्त एस सी बी सी मध्ये जाऊ शकत होता, मात्र तरी तो ईडब्ल्यू एस मधून जाऊन फॉर्म भरतोय, म्हणजे तो काय करतोय, ईडब्ल्यू एस मधल्या विद्यार्थ्यांचं जे आरक्षण आहे ते खातोय. याचा अर्थ असंच होतोय. म्हणून त्यांनी सांगितलंय की तुम्ही एस सी बी सी मधनं जायला पाहिजे होतं. जर एस सी बी सी मध्ये जायचं नव्हतं तर तुम्ही ओपन मध्ये जायला पाहिजे होतं, नाही जायचं एस सी बी सी. So ज्याला ज्याला आपल्या संबंधित कॅटेगरी मधनं जायचं नसेल त्याला ऑप्शन एक असतो ओपन मध्ये जाणे. पण दुसऱ्यांच्या कॅटेगरीतनं फॉर्म भरणं चुकीचं आहे. तिथलं एक पद डावललं जातं ना, विनाकारण त्याने इथून भरला फॉर्म तर इथल्या एका विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार आहे, त्या त्या आरक्षणामधील त्या विद्यार्थ्यावरती अन्याय होऊ शकतो, अशी त्या विद्यार्थ्यांची पण मागणी आहे. आणि त्या संदर्भात वेळोवेळी जी आर पण आलेले, महाराष्ट्र सरकारने जी आर आणि परिपत्रक पण त्याच्या अगेन्स्ट काढलेले होते. चला पुढे बघूया. मग दहा टक्के आरक्षण विहित करण्यात आले आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीच्या जाहिरातीपूर्वी पोर्टलवर दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा पासून उमेदवारांना त्यांच्या सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल करण्याची सुविधा देण्यात आली होती. म्हणजे ज्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन अगोदर केलं होतं परत एकदा त्यांना सूचना दिली होती की तुम्ही तुमच्या सामाजिक आरक्षणामध्ये बदल करू शकता, कारण त्याच्या अगोदर तुम्ही ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरला होता, कारण ओपन कॅन्डिडेटला ईडब्ल्यू एस लागू होतं, ओपनचे सगळेच कॅन्डिडेट, पण नंतर एस सी बी सी लागू झालं, मग ओपन मधला मराठा कॅन्डिडेट हा फक्त एस सी बी सी मध्ये जाऊ शकत होता, उरलेले कॅन्डिडेट ईडब्ल्यू एस मध्ये जाऊ शकत होते त्या त्या निकषानुसार. पुढे त्यांनी सांगितलं बाबा या संदर्भात पोर्टलवर प्रसिद्ध सूचना दहा मार्च दोन हजार पंचवीस मुद्दा क्रमांक चौदा आणि सोळा. मग तुम्हाला हा लगेच दाखवतो दहा मार्चचा मुद्दा काय सांगतोय बघूया आपण. दहा मार्चचा मुद्दा पंधरा ते सोळा बघा, हे दहा मार्च परिपत्रक आहे, दहा मार्च दोन हजार पंचवीस आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक सेवक शिक्षक पदभरती करता उमेदवारांनी स्व प्रमाणपत्र नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्व प्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. आणि त्यातलं चौदा पंधरा आणि सोळा नंबरचा पॉईंट काय तुमच्या समोर मी दाखवतो बघा. चौदा पंधरा सोळा त्यात त्यांनी हेच सांगितलं एस सी बी सी बद्दलचं. हा चौदावा नंबरचा पॉईंट आहे. काय सांगितलंय? शासन निर्णय दिनांक सत्तावीस फेब्रुवारी, बघा आत्ताच्या नोटिफिकेशनमध्ये पण त्यांनी सत्तावीस फेब्रुवारीचा उल्लेख केलेला आहे, हा सत्तावीस फेब्रुवारीचा उल्लेख केला आहे, तेच त्यांनी सांगितलंय. अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशांच्या अनुषंगाने अराखीव म्हणजे खुला अथवा ई डब्ल्यू एस, बघा इथे ई डब्ल्यू एस यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग म्हणजेच एस सी बी सी आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास त्याबाबतचा योग्य तो बदल करणे आवश्यक आहे. म्हणजे एखाद्या उमेदवाराने याच्या अगोदर स्वप्रमाण करताना एकतर तो ई डब्ल्यू एस मधून गेला होता किंवा ओपन मधून गेला होता, त्यावेळेस एस सी बी सी लागू नव्हतं, नंतर मग एस सी बी सी लागू झालं, तर एस सी बी सी लागू कुणाला झालं, तर ह्या ओपन ई डब्ल्यू एस मध्ये जे कॅन्डिडेट जे कॅन्डिडेट असे होते की जे मराठामधून बिलॉंग करत होते, अशा उमेदवारांनी दोनच ऑप्शन होते मराठा कॅन्डिडेटला, एकतर त्यांनी ओपन मधनं जावं किंवा एस सी बी सी मधनं जावं, त्यांना ई डब्ल्यू एस मात्र लागू नव्हतं, असं असून सुद्धा ते ई डब्ल्यू एस मधून गेले असेल त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. पुढे काय सांगितलंय, हा जरा चौदावा नंबरचा पॉईंट, पंधरावा पॉईंट आपल्याला काय सांगतोय बघूया आपण. पंधरावा पॉईंट आहे आपल्या समोर बघा, <clears throat> काही उमेदवारांना त्यांच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागासवर्गांचे जात प्रमाणपत्र मिळाले आहे, त्यास अनुसरून सामान्य शासन प्रशासन विभागाने पत्र दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस अन्वये अराखीव म्हणजेच खुला अथवा ई डब्ल्यू एस यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना ओबीसी या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबत योग्य तो बदल करणं आवश्यक आहे. म्हणजे कुणबी प्रमाणपत्राच्या अगेन्स्ट तुम्ही ओबीसी मध्ये पण जाऊ शकत होते. आणि सोळावा नंबरचा पॉईंट खूप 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 महत्वाचा आहे. हा पॉईंट बघा काय सांगतोय, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच एस सी बी सी या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेला ई डब्ल्यू एस या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुज्ञेय नाही. यावरती त्याच वेळेस मी व्हिडिओ पण घेतला होता की तुम्ही जर ई डब्ल्यू एस बसत नाही तर ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरू नका, एकतर ओपन जा किंवा एस सी बी सी मधनं जा. पण असं न करता काही उमेदवारांनी सर जाऊ दे आता नाही काढत मी भरून टाकतो, आहे माझ्याकडे करून टाकतो, त्यांना मात्र आता अडचणीचा सामना करावा लागणार आहे. सबब आरक्षण धोरणातील बदलांमुळे यापुढील नवीन जाहिरातीच्या वेळी उपरोक्त नमूद उमेदवारांना त्यांचा योग्य तो प्रवर्ग निवडण्यासाठी सुविधा देण्यात आलेली आहे. त्यामुळे वर नमूद क्रमांक चौदा आणि पंधरा प्रमाणे योग्य तो बदल करावा, अन्यथा त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. क्लिअर कट त्यांनी सांगितलं होतं. आणि परत त्यांनी पुढचा मुद्दा एक्सप्लेन केला ते बघा, दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस मुद्दा क्रमांक दोन नुसार यापूर्वी ओपन किंवा ई डब्ल्यू एस प्रवर्गामधून स्व प्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना शासन निर्णय क्रमांक पुढे सांगतो मी, पण सध्या बारा मार्च दोन हजार पंचवीस चा मुद्दा क्रमांक दोन काय होता तिकडे पण तुम्हाला घेऊन जातो. हे बघा बारा तारखेचं नोटिफिकेशन आहे आणि मुद्दा क्रमांक दोन मी तुम्हाला दाखवतो. हा आता खूप महत्वाचा मुद्दा आहे, आता सगळ्यांनी नीट लक्ष द्या इकडे. मात्र जे उमेदवार एस सी बी सी या प्रवर्गाशी संबंधित आहेत अशा उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर प्रकाशित झालेल्या दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या सूचना क्रमांक तेच बघा चौदा ते सोळा मध्ये नमूद केल्यानुसार एस सी बी सी मोडणाऱ्या उमेदवारांना, एस सी बी सी प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेला ई डब्ल्यू एस या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुज्ञेय नाही. हा मुद्दा महत्वाचा बघा, मी स्टार करतो याला नाही. सबब अशा उमेदवारांनी त्यांचा योग्य तो प्रवर्ग निवड करून स्वप्रमाणपत्र पुनश्च प्रमाणित करणे अनिवार्य आहे. आता जर तुम्ही केलं नसेल तर त्यांनी काय सांगितलंय थोडक्यात बघूया. त्यांनी सांगितलंय की या जी आर नुसार या जी आर नुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील म्हणजेच एस सी बी सी आरक्षण लागू असल्यास तसा बदल करणे करण्याबाबत कळविण्यात आले होते. आता इथे स्टार करतो, परंतु काही उमेदवारांनी त्यांच्या एस सी बी सी मध्ये म्हणजे सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल न केल्यामुळे पोर्टलवरील नोंद माहितीनुसार त्यांची ई डब्ल्यू एस प्रवर्गातून शिफारस करण्यात आली आहे. म्हणजे ई डब्ल्यू एस मधून केली आहे पण तो ई डब्ल्यू एस मध्ये बसतच नाहीये, तो तो ओपन कॅटेगरीचा उमेदवार आहे, मराठा कॅटेगरीचा उमेदवार आहे, मराठ्यांना ई डब्ल्यू एस लागूच नाहीये, मराठ्यांना एस सी बी सी लागू आहे, तरी पण ई डब्ल्यू एस मधून त्याची निवड झाली, मग काय होऊ शकतं? सबब आपल्या स्तरावरून कागदपत्र पडताळणी दरम्यान पोर्टलद्वारे ई डब्ल्यू एस प्रवर्गामधून शिफारस करण्यात आलेल्या सर्वच उमेदवारांच्या ई डब्ल्यू एस प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात यावी. उमेदवारास सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे आरक्षण लागू असताना, म्हणजे बघा एस सी बी सी लागू असताना, एस सी बी सी लागू असताना सुद्धा त्यांनी पोर्टलवर ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज सादर केला असल्यास अशा उमेदवारांच्या पात्र पात्रेबाबत यथानियम निर्णय घेण्यात यावा. म्हणजे आता काय कारवाई होईल माहित नाही, पण त्यांच्या संदर्भात निर्णय घ्यावा असं सांगण्यात आलंय. कोण सांगतंय? हारून आतार, शिक्षण सहसंचालक प्रशासन अंदाज व नियोजन यांच्या लेखी हे पत्रक गेलेलं आहे. पत्रक सगळ्यांना गेलेलं आहे. सो ज्या ज्या उमेदवारांचा आता ई डब्ल्यू एस आहे त्यांनी ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र चांगलं बघून ठेवा, अडचण येईल. याबाबत काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. परत जाताना सांगू इच्छितो, अपकमिंग जी टी ई टी एक्झाम होणार आहे त्यासाठी इग्नाइट अकॅडमीची पेपर वन आणि पेपर टू असं दोन्ही परिपूर्ण तयारी करणारी ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना फक्त दोन हजार चारशे नव्याण्णव रुपयात आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं आहे. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करायचा आहे. सो अजून काही मनात प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.